शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत रुंद सरी वरंबा पद्धतीने म्हणजेच बीबीएफ पद्धतीने लागवड केलेल्या सोयाबीन बाबत माहिती. मागील काही वर्षापासून पावसाच्या अनियमिततेमुळे सोयाबीन पिकाचे फार नुकसान होत आहे. रुंद सरी वरंबा लागवड पद्धतीने पिकाचे होणारे नुकसान टाळता येतात. बीबीएफ पद्धतीने जमिनीची चांगली मशागत होऊन बियाणांसाठी चांगले वरंबे तयार होतात. वरंब्यामध्ये हवा खेळती राहून पाणी आणि हवा यांचे योग्य प्रमाण राखले जाते. बियाण्याची उगवण चांगली होते. पिकाची पुढील वाढ जोरदारपणे होते. यासोबतच पावसाचे पाणी सऱ्यांमध्ये मुरते, त्यामुळे मूलस्थानी जलसंवर्धन होऊन त्याचा उभ्या पिकास तसेच पुढील हंगामातील पिकास लाभ होतो. विशेषतः पावसाच्या दीर्घकालीन खंड काळात लाभ होतो. अधिक पाऊस झाल्यास किंवा अधिकचे पाणी योग्य पद्धतीने निचरा होण्यास बीबीएफ पद्धतीमधील रुंद वरंब्यासोबतच्या दोन्ही बाजूंकडील सऱ्यांमुळे मदत होते. पिकाची पेरणी केल्यास वीस टक्के बियाणे व खतांची बचत होते. या पद्धतीमुळे मजूर तसेच ऊर्जेची पस्तीस ते चाळीस टक्के बचत होते. बीबीएफ यंत्राने सरासरी चार ते पाच हेक्टर क्षेत्र प्रतिदिन पेरणी करता येते. नमस्कार, माझं नाव कुणाल बुलकुंडे आहे. मी सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक म्हणून वर्धा तालुका येथे कार्यरत आहे. यावर्षी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा वर्धा मार्फत आपण करंजी भोगे या गावामध्ये बीबीएफचे बीबीएफवर सोयाबीन लागवड या पिकाचे प्रात्यक्षिक दिलेले आहेत. बीबीएफवर लागवड तंत्रज्ञान तसेच बीबीएफचे फायदे. तर यामध्ये आपल्यामध्ये उपस्थित श्री राहुलभाऊ कडू हे उपस्थित झालेले आहेत. नमस्कार. तर त्यांच्याकडून आपण बीबीएफ लागवडीचे फायदे आणि तंत्रज्ञान हे जाणून घेऊया.
नमस्कार, मी राहुल अशोकराव कडू, राहणार करंजी भोगे. हे आत्मा अंतर्गत जी एस वीस एकशे सोळा हे बी मला भेटलं आहे. तरी पण दोन वर्ष झाले, मी मागील दोन वर्षापासून हे बी पी यंत्रणा पेरत आहे. याच्यापासून मला भरपूर काही फायदा झाला आहे.
मी काय म्हटलं राहुल भाऊ, आता सततचा पाऊस झाला, जवळपास चार पाच दिवस कंटिन्यू पाऊस झाला, यामुळे पिकाचं काही बीबीएफ असल्यामुळे तुम्हाला पिकाचं काही नुकसान वगैरे किंवा काय फायदा झाला तुम्हाला?
नाही, नुकसान तर काही वाटून नाही आलं. या बी पी एफ यंत्रामुळे चांगलं आहे. नाही तर नुकसान हा सरळ निघत निघालं, बाहेर निघालं, शेताच्या बाहेर निघून गेलं.
म्हणजे जे अति पाणी पाणी होतं ते सरळ सऱ्यांच्या सऱ्यांच्या
आणि बीबीएफमुळे भरपूर काही फायदा आहे. दरवर्षी मी साधे पेरणी यंत्राने पेरत होतो तर भरपूर काही नुकसान होतं, पाणी थांबून राहे, पिवळं सोयाबीन पडे.
हम्म, हम्म.
आता तो फायदा, तो नुकसान होत नाही, आता फायदा होत आहे त्याच्यापासून, बीबीएफ पासून. याच्यात अं, पट्टा पद्धत असल्यामुळे तीन साडेतीन फुटाची फ गॅप राहते, त्याच्यामध्ये फवारणी व्यवस्थित मारता येते माणसाला आणि माणसाला पण काही नुकसान होऊ शकत नाही आणि फवारणी व्यवस्थित होते, सगळ्याच गोष्टी बरोबर आहे. बीबीएफ पासून अजून एक फायदा असा आहे का बियाणं लय वाचत आहे. तीस पस्तीस किलो जिथं पडत होतं तिथं आता वीस बावीस किलो पडते.
बरोबर.
बियाणं खूप वाचत आहे, बियाणापासून फायदा होत आहे. अजून मेंटेन झालं, झाडाची संख्या कमी आहे पण झाडाची वा वाढ चांगली आहे, फांद्या चांगल्या सोडल्या पतलं असल्यामुळे, या सगळ्या गोष्टी होत आहे. खूप काही फायदा होत आहे मला.